जिल्हास्तरीय एकदिवसीय ग्राहक कार्यकर्ता कार्यशाळा उत्साहात संपन्न. ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर, आजीवन अध्ययन व विस्तार विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्तानं जिल्हास्तरीय एकदिवसीय कार्यशाळा शिक्षणशास्त्र सभागृह, शिवाजी विद्यापीठ येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद व ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशी यांच्या प्रतिमेचं पूजन व रोपांना पाणी घालून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पाहुण्यांचा परिचय कोल्हापूर शहर अध्यक्ष अशोक पोतनीस यांनी केला, तर ग्राहक गीत सौ आरती पोतनीस यांनी गायलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांनी जिल्ह्यातील कामांचा आढावा सांगत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तर शिवाजी विद्यापीठाचे प्राचार्य प्राध्यापक आर जी पवार यांनी आजीवन अध्ययन ही एका क्षेत्राशी निगडीत नसून ती सामाजिक उपक्रम बाबत आहे, त्यामुळे ग्राहक पंचायतीस नेहमी सहकार्य करण्याचं आश्वासन यावेळी दिलं. प्रमुख पाहुणे प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी सुनीता नेर्लीकर यांनी पुरवठा विभाग मार्फत राबवण्यात असलेली माहिती सांगत शासन ग्राहक हिताच्या अनेक योजना राबवत आहे, लोकांना त्याचा लाभ व्हावा यासाठी ग्राहक कार्यकर्ते प्रयत्न करून विविध उपक्रमांचे लाभ लोकांपर्यंत पोहोचवण्यात यावा असं सांगितलं. ग्राहक पंचायतीचे राज्य सचिव अरुणजी वाघमारे म्हणाले की कार्यकर्त्यांनी परिपूर्ण माहिती घेऊन प्रशासनातील बिभीषण शोधून संबंधित अधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहारासह पाठपुरावा करावा. तसेच कार्यकर्ता कसा असावा, त्याची कर्तव्य काय, ग्राहकांचे प्रश्न कसे सोडवायचे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्राहक चळवळीचं कार्य पाहून जिल्हाध्यक्ष बी जे पाटील यांची पुणे विभागातून आदर्श कार्यकर्ता म्हणून निवड करण्यात येत असल्याचं सांगितलं. या कार्यशाळेस राज्य सहसचिव प्राध्यापक एन एस एस एन पाटील, राज्य सदस्य सुनीता राजे गाडगे, राज्य संघटक सर्जेराव जाधव गुरुजी, स्टेट बँक ऑफ इंडियाचे अनुपम गुप्ता यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यानंतर मान्यवरांबरोबर ग्राहक कार्यकर्त्यांचा प्रश्नोत्तरासह शंका निरसन करण्यात आलं. कार्यशाळेस जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर बदरगे, सतीश फणसे, सचिव दादासो शेलार, सहसचिव सुरेंद्र दास, सहसंघटक सदाशिव आंबी यांच्यासह जिल्ह्यातील कोल्हापूर महानगरपालिका, शहर आजरा, चंदगड, हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा, गडहिंग्लज, करवीर, राधानगरी तालुक्यातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हा संघटक सुरेश माने व महिला संघटक पूनम देसाई यांनी केलं. कार्यक्रमानंतर उत्कृष्ट कार्य केलेल्या कार्यकर्त्यांना आदर्श ग्राहक कार्यकर्ता म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. उपस्थित नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. विशाल क्रांती वृत्तसेवा.